वेश्या व्यवसाय आहे सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे की त्याच्यामध्ये बऱ्याच मुलींना जबरदस्ती आणल्या जाते. तर ही मोहीम आम्ही हाती घेतलेली आहे. माझ्या ज्या भगिनी आहेत त्या स्वातीताई गायकवाड, अर्चनाताई केदारी आणि मी म्हणजेच संगीताताई वानखेडे, तुमची लाडकी संगीताताई वानखेडे. तर आम्ही ही मोहीम हाती घेतलेली आहे आणि अगदी आमच्या कामाला यश येत आहे. तुम्ही बघितलं असेल की जी कामं आमची चालली आहे अगदी आम्ही लाईव्ह टाकतोय ती, आणि त्या माध्यमातून इतक्या लोकांचे फोन आम्हाला येत आहेत की इथे असं असं चाललंय ताई. खरं सांगायचं तर आम्ही महाराष्ट्रात कामं करणार आहोत, परंतु सुरुवात आम्ही जिथे राहतोय, जी आमची कर्मभूमी आहे तिथनं आम्ही केलेली आहे पुण्यातनं. आणि जी आळंदी आणि मरकळला आम्ही रेड टाकली होती अवैध वेश्या व्यवसाय, तिथे त्यांनी बांगलादेशी तरुणींना आणून ठेवलेलं होतं. त्यांना प्लेसमेंट, त्यांचे प्लेसमेंट आहे त्या अन्नाचे, त्या अन्नाने प्लेसमेंटच्या नावाखाली म्हणजे कंपनीमध्ये काम लावतो तुम्हाला महाराष्ट्रामध्ये, पुणे आणि मुंबईसारख्या ठिकाणी. आणि बांगलादेशी तरुणी ज्या आहेत की भारतामध्ये त्यांना म्हणजे येऊ देत नाहीये, त्यांना कसं काय म्हणजे भारतात नागरिकत्व त्यांचं त्यांना मिळत नाहीये, परंतु ही लोक या महिलांना कसं बरं उपलब्ध करतायत. तर हे फार मोठं जाळं आहे आणि लवकरच त्याच्या खोलापर्यंत आम्ही जाणार आहोत की कोण आहे ह्याचा मेन मूळ मालक कोण आहे, त्याच्या मुळापर्यंत आम्ही गेल्याशिवाय राहणार नाही. हे सुद्धा आज मी या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला सांगते. तर अशा पद्धतीमध्ये आम्ही काम चालू केलेलं आहे. त्यातनं आम्ही 5 मुलींची सुटका केलेली आहे त्या दिवशी. त्यातल्या 2-3 तरुणी ह्या बांगलादेशी होत्या, म्हणजे बाहेरच्याच होत्या, एक दोन महाराष्ट्रीयन असतील, एखादी अर्धे असं होतं. तर फार भयंकर ह्यांचं जे आहे हे रॅकेट आहे आणि फार म्हणजे ह्यांचे जे आहे, यांचे जे आका आहे, हे आका फार पोचलेले आहेत किंवा यांचे फार मोठमोठ्या नेत्यांसोबत यांच्या आकाच्या ओळखी आहेत, हे सुद्धा आम्हाला कळलेलं आहे. कारण ज्या वेळेला आम्ही रेड टाकली त्याच्यानंतर आम्हाला काही फोन कॉल्स आले आणि त्यावेळेला त्या लोकांनी सांगितले की ताई हे इतकं भयंकर आहे आणि तुम्ही जे काम केलं ना ते साधं नाही, तुम्ही जे घुसलात आणि तुम्ही जो धुडगूस घातलात आणि तुम्ही जो पिठाचा गुन्हा दाखल केला हे शक्य नव्हतं, कारण या लोकांचे हात लांबपर्यंत आहेत ताई, यांना फार मोठमोठ्या लोकांचा सपोर्ट आहे ताई, आणि तुम्ही जे केलंय ते अक्षरशः डिपार्टमेंट असेल किंवा कोण असेल बाकीचे पण सगळे हादरून गेलेले आहेत आणि त्यांनी सरळ सांगितलंय की आम्ही मधी पडणार नाही, सायकू या तिघी बायका. येस, सायकूच आहे आम्ही. चालेल आम्हाला सायकू म्हटलेलं, बिलकुल. आमच्या स्वातीताई गायकवाड ज्या आहेत, मी लवकरच त्यांचं लाईव्ह घेणार आहे की त्यांनी किती आत्तापर्यंत कामं केलीत आणि कशा पद्धतीत केली. अगदी जीवावर उद्धार होऊन समाजासाठी त्या लढत असतात. आमच्या अर्चनाताई केदारी असतील, लवकरच या दोघींचीही मुलाखत आपल्या चॅनलवर असणार आहे. तर अक्षरशः म्हणजे काय असतं ना, समविचारी लोक एका ठिकाणी आलीत ना की क्रांती नक्कीच घडत असते. मी इतक्या दिवसाची माझं जे काय आहे म्हणणं ते मी सोशल मीडियावर मांडत होते. म्हणजे मला कोणीतरी सांगायचं ताई इथं असं आहे आणि मी ते बोलत होते. बघा, बोलल्याने काय होत होतं की ती लोकं थोडी दचकत होती, घाबरत होती. परंतु ज्या वेळेला मी कारवाया करायला लागलो ना आम्ही, त्यावेळेला दचकत आणि घाबरत नाही तर चड्ड्या पिवळ्या झालेल्या आहेत चुकीचं काम करणाऱ्यांच्या, आणि खरंच इफेक्ट झालेला आहे. मी इतक्या दिवस कधीही कुणासोबत जोडले जात नव्हते, कारण तुम्ही सोशल मीडियावर बघितलं असेल की अरे कुणाला तरी मदत किंवा कुणाला तरी माहेरवासीन म्हणून एखादीला मदत करण्याचा प्रयत्न केला, कुणाचं तरी दुःख वाटून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या लोकांनी कसा बाजार माझा मांडण्याचा प्रयत्न केला. पण माझा माझ्या स्वामींवर विश्वास आहे, माझ्या सद्गुरूंवर विश्वास आहे आणि माझा देव माझ्या पाठीशी आहे. तुम्ही जर चांगले असाल तर तुम्हाला घाबरण्याची गरज नाहीये. आणि अशा अशा लोकांना, अशा इथल्या लोकांना तुम्हाला उत्तर देण्याची गरज नाहीये. लेवल बघायची आपली आणि मग नंतर समोरच्याला. तर परंतु आत्ता जी मला टीम मिळालेली आहे माझी, आत्ता ज्या भगिनी मला माझ्यासोबत आहेत त्या खरं सांगते तुम्हाला म्हणजे यार शेरणे आहेत, शेरणे. आणि मी अशाच भगिनींची इतक्या दिवस वाट बघत होती, ज्या मला काय म्हणतात ना की माझ्या स्वामींनी, माझ्या सद्गुरूंनी मला त्यांना भेटून दिलं असं म्हणायला हरकत नाही. मी आव्हान करते या लाईव्हच्या माध्यमातून पुण्यातल्या, पुणे असेल, मंचर असेल, म्हणजे पुणे जिल्ह्यातले जेवढे तालुके असतील त्या सर्व तालुक्यांना मी आव्हान करेल की माझा नंबर जो आहे तो स्पष्ट मत लाईव्हला असतो, त्याचबरोबर मी याच्यातही माझा नंबर देईल. तुमच्या जर ठिकाणी तुम्ही जिथे राहता तिथे जर तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी अशा घटना घडत असतील, अशा गोष्टी घडत असतील तर नक्की आम्हाला कळवा, कारण त्याच्यामध्ये कोणीतरी निष्पाप असती आणि तिला ते करायचं नसतं, परंतु तिला त्यातनं सुटण्यासाठी मार्ग नसतो. त्यासाठी नक्की आम्हाला कॉल करा, कुठेही असू दे, कुणाच्या बापाला आम्ही घाबरत नाही, लक्षात घ्या, कुणाच्याच बापाला आम्ही घाबरत नाही. हा, डोक्यात आलं ना ते गेमच करतो आम्ही. तर तुम्ही काळजी करू नका, निसंकोचपणे आम्हाला कळवा आणि नक्कीच त्या ठिकाणी कारवाई केल्या जाईल, कारण धडक मोहीम आम्ही चालू केलेली आहे. आणि येस, तुम्ही अगदी बघत आहात की आमची काम करण्याची पद्धत, म्हणजे मी ज्या वेळेला चाकणमध्ये होते त्यावेळेला मी अशाच पद्धतीत कामं करायची. अगदी माझ्या बातम्यासुद्धा चॅनलला लागलेल्या होत्या. TV9 असेल, ABP माझा असेल, साम असेल, सगळ्या चॅनलला माझ्या बातम्या लागत होत्या. अगदी आठवड्याला. मी धंदेच चालू देत नव्हते चाकणमध्ये असताना. म्हणून मग त्या लोकांना काय झालं, मी एकटी होते त्यावेळेला. माझ्यासोबतची जी लोकं होते ना ती फितुरवादी होती, फुटीर होती. तर त्यांना पण पैशाची अपेक्षा होती. त्यांनाही वाटायचं की मी रेड न टाकता त्यांच्याकडनं हप्ते घ्यावे किंवा त्यांच्याकडनं पैसे घ्यावे, अशी त्या लोकांची अपेक्षा असायची. मी ते करत नव्हते. तर ते पण कुठेतरी नाही का पोलिसांसोबत म्हणा किंवा तिथले जे गावगुंड आहे त्यांच्यासोबत म्हणा मिळून गेली होती 2 नंबरच्या धंद्यावाल्यांसोबत, आणि ते लोकंसुद्धा माझ्या विरोधात गेली होती. तर ठीक आहे, हरकत नाही आहे. त्यांनी जे माझ्यावर काय नाही का कुभांड रचलं होतं ते आता लवकरच तुम्हाला 1-2 महिन्यात कळेल काय ते, त्याचा निकाल लागेलच, अगदी बोर्डावर आहे केस. परंतु त्याच्यानंतर मी कुठेतरी हताश झाले होते, निराश झाले होते आणि मी अगदी अशाच पद्धतीमध्ये मी लाईव्ह जायची. त्यावेळेला फेसबुकला होते मी, फेसबुकला लाईव्ह जायची, मी दनादन लाईव्ह सोडायची. मी अगदी बेकायदेशीर वाहतूक असू दे, अगदी बेकायदेशीर जे हे 2 नंबरचे धंदे आहेत हे असू दे किंवा गुटख्याच्या रेड असू दे, मी अगदी अगदी रात्र रात्र मी अगदी पाळत ठेवून मी पोलिसांना पकडून द्यायची. आणि मग नंतर तिथं मी पहिली रेड मी टाकायची, नंतर पोलिसांना बोलवायची. कारण मी जर अगोदर पोलिसांना सांगितलं तर ते त्या लोकांना जागृत करून द्यायची की वानखेडे मॅडम अशी म्हटली की बरं का, ते बंद कुठं काय असेल तरी आम्ही येणार आहे रेड टाकायला. ह्याचे मला अनुभव आले होते. मग नंतर मी पोलिसांना सांगायचीच नाही, मी स्वतः जायची माझी मुलं घेऊन आणि नंतर पोलिसांना बोलवायची, इथं इथं असं आहे, या तिथं आणि कारवाई करा. तर ते कुठेतरी पुन्हा तीच संगीता वानखेडे ॲक्टिव्ह झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि माझी कामं चालू झाली, मला फार आनंद झालेला आहे की माझ्या कामामध्ये मी पुन्हा रुजू झालेली आहे आणि अगदी पहिल्यापेक्षा 10 पटीने आम्ही कामं करू आणि समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करू. लवकरच आमचं ऑफिस आम्ही चालू करणार आहोत पुण्यामध्ये, कुठे ते तुम्हाला सांगितलं जाईल. आणि त्याच्या माध्यमातून अन्याय तेथे प्रतिकार, ज्याच्यावर अन्याय होईल, जिथे अन्याय होईल त्या त्या ठिकाणी आमची संघटना उभी राहील आणि त्या त्या ठिकाणी आम्ही काम करू. आमच्या कामाची रूपरेषा वगैरे काय असेल किंवा कसं असेल किंवा आमच्यासोबत काम करण्यासाठी जर कुणाला जोडायचं असेल, महाराष्ट्रभर आपल्याला या संघटनेच्या माध्यमातून बांधणी करायची आहे आणि महाराष्ट्रभर आपल्याला माणसं जोडायची आहेत. ज्यांना कुणाला आमच्यासोबत जोडायचं असेल त्यांनी स्पष्ट मत लाईव्ह या चॅनलला माझा नंबर आहेच आहे, त्यावर नंबर घ्या, मला कॉन्टॅक्ट करा. तुमच्या तुमच्या भागामध्ये आपण शाखा ओपन करू आणि महाराष्ट्रभर आपण, एकीचं बळ फार मोठं असतं, महाराष्ट्रभर आपण अन्यायाच्या विरोधामध्ये आवाज आपला बुलंद करू आणि महाराष्ट्रभर आपण काम करू. या व्हिडिओच्या माध्यमातून मी वॉर्निंग देईन त्या लोकांना, फार सॉफ्ट भाषेमध्ये सांगते, मी वॉर्निंग देईन त्या लोकांना.
सुधरा, अन्यथा पुढचा नंबर तुमचाच. सुधरा, अन्यथा पुढचा नंबर तुमचाच. हो हो, तूच जो बघतोय ना तुझाच, बर का. हा, तर हे होणार आहे लवकरच. फार मोठी रेड आम्ही टाकणार आहोत आणि त्याच्या माध्यमातनं कोण राजकीय व्यक्ती आहेत ते तुमच्या पुढे येतीलच. ज्या वेळेला आम्हाला नाव कळलं ना, ओ my God, मी तर शॉक झाले. अरे बाप रे, इतकं भयंकर. अक्षरशः तो दादा रडून रडून सांगत होता, त्याच्या घरातली व्यक्ती त्याच्यामध्ये अडकलेली होती आणि तिला सोडवण्यासाठी त्याने जे प्रयत्न केले आणि त्याच्यासाठी त्याला जो त्रास झाला, आमची ही रेड बघून किंवा आम्ही जे व्हिडिओ टाकले ते बघून त्याने आम्हाला कॉल केला होता आणि त्याने आम्हाला त्या ठिकाणची माहिती दिली आणि जे होतं ना त्याने सांगितलं ते अगदी मनाला सुन्न करणारं होतं. अगदी डोकं बंद पडलं होतं चालायचं की अरे बाप रे, म्हणजे लोकांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे आणि काय ते. अरे ज्या महापुरुषांच्या नावावर तुम्ही जोगवा मागताय ना, नका त्यांची नावं घेऊ रे. तुमची पात्रता नाहीये, तुमची लायकी नाहीये महापुरुषांचं नाव घेण्याची. फार फार काय सांगू तुम्हाला, ज्या वेळेला हे आम्ही रेड टाकू ना त्यावेळेला कळेल, महाराष्ट्र हादरून जाईल, एवढं मात्र तुम्हाला सांगते. महाराष्ट्र हादरून जाईल ती रेड पडल्यानंतर की त्याच्यामध्ये ओनर कोण आहे, या अवैध धंद्यांचा ओनर, त्याचं नाव ज्या वेळेला कळेल ना त्या मालकाचं, त्यावेळेला महाराष्ट्र हादरून जाईल. इतके भयंकर प्रकार चालू आहेत ना, काय सांगायचं तुम्हाला, भयंकर. मला महाराष्ट्र शासनाला प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला यातनं म्हणजे हे जे आहे महिलांचे जे चालू आहे, हे का बरं तुम्ही लोक बंद करत नाहीये, का तुम्ही लोक लक्ष देत नाही याच्याकडे? मी म्हणत नाहीये तुमचेच नेते आहेत, सगळ्याच पक्षाचे नेते आहेत. तुम्ही जातीने लक्ष घाला या गोष्टीकडे, कारण फार भयंकर परिस्थिती चालू आहे आणि तुमच्याकडनं अपेक्षा आहे ते. तुम्ही बघितलं असेल की कुणीतरी, आता काय महाराष्ट्राला माहिती आहे, कोणतरी नाचा माणूस ज्याने समाज नासवलाय गेल्या 1.5 ते 1.75 वर्षापासून. तुम्हाला सांगते, त्याचं जे रॅकेट आहे ना ते तर फार भयंकर आहे. हो, जाणार आम्ही सगळीकडे जाणार, कुणाच्या बापालाही घाबरणार नाही, लक्षात घ्या, कुणाच्या बापालाही घाबरणार नाही.
आणि सगळं ओपन करणार, सगळ्यांचे धागेदोरे येणार निघणार आहेत. असे खतरनाक विषय येत आहेत ना, असे अरे बापरे असे नावं येत आहेत ना पुढं, इतकी लोक घाबरतच नाही हो, भीतीच नाही आहे ह्यांना, कायद्याची भीती नाही, यांना संविधानाची भीती नाही आहे. काय काय चाललंय बाबा, भयंकर चाललंय जे आहे ते, पण हरकत नाही, तर हरकत नाहीये. आपण सगळे मिळून नक्कीच क्रांती घडवण्याचा प्रयत्न करूया आणि आपला देश संविधानिकरित्या संविधानावर कसा चालेल ह्याच्यावर जास्त काम करूया, संविधानाचं रक्षण करून. आणि संविधानिकरित्या जर आपण चाललो तर मला असं वाटतं सर्वसामान्यांना न्याय मिळायला वेळ लागणार नाही. खरं तर संविधानिकरित्या न चालल्यामुळं सर्वसामान्यांची हेळसांड होते आणि त्यांना न्याय मिळत नाहीये. तर आपण खरंच ह्याच्यातनं संविधानाची पेरणी करूया, रुजवणी करूया आणि कायदा हा काय आहे सर्वसामान्यांपर्यंत नेऊन ठेवूया. तर हरकत नाहीये, मला काही हरकत नाहीये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. गुड नाईट, शिवरात्री, श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे.